एक ताकदीनं कमी असला तरी चपळ चित्त आहे. सोन्याचं पाणी अंगावर ओतल्यासारखी पोरं आहे. बघा त्यांच्या तब्येती. आपली पण पोरं घरी आहेत. आपली कुठं आहे ती बघा, कुठल्या नाक्यावर आहे ती बघा, खिशात काय बघा, तोंडात गुटखा का मावा ते बघा. भावी पिढीला निरोगी निरसी सुसंस्कृत आणि बलवान झाली पाहिजे, यासाठी हे कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे. सातारा अमित गाडगे महात्मा फुले शाळा परेड. यानंतर होणारी कुस्ती आखाड्यात सुरू असलेली 23 नंबरची कुस्ती आहे. आणि आणखी यादवनी कब्जा घेतला, छोटा मल्ल केला जाणार आहे. कुस्ती कोच आहे, NIC coach लाल बागेचा सोनू यादव. आणि आखाड्यावर सुरू असलेल्या कुस्तीच्या नंतर तिची कुस्ती येणार. बापरे, बघा कुस्ती. छोटा मल्ल असला तरी एक चपळ चित्त आहे. हा भाऊ कुणाल मायंकर यांच्याकडून हा भाऊ.
सन्माननीय विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संकल्पनेखाली आज आमचं दुसरं वर्ष आहे कुस्तीचा आणि आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिनाची मी शुभेच्छा देतो सगळ्यात महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या कामगार मित्रांना. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही कुस्तीचे दंगल आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये प्राधान्य आम्ही मुलींच्या कुस्तीही याच्यामध्ये आम्ही लावलेलं आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकता लोकांचा प्रतिसाद खूप आहे. यंग लहान मुलांपासून मोठे सिनियर कुस्तीपटू इकडे आज हजर आहेत आणि उत्साह लोकांचा ह्याच्यात बघायला भेटतो आम्हाला. सध्या तरी भविष्यात जे काश्मीरमध्ये झालं त्याच्यावर आपल्याला लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. आज उत्तर भारतीय किंवा महाराष्ट्रीयन बोलण्यापेक्षा आपण आज एक राष्ट्रीय, एक हिंदुत्ववादी आणि एक इंडियन म्हणून आपल्याला एकत्र राहून या सगळ्या गोष्टीला सामोरं जायचा संकल्प आपण घेतला पाहिजे. आणि जशी ही कुस्तीची दंगल घडते अशा दंगलीसाठी आपणही तयार राहायला पाहिजे. जे आपल्या देशद्रोही लोक जे आज आपल्या देशामध्ये येऊन नागरिकांना मारतायत याच्यासाठी आपण ठाम निर्णय करून आपण त्यांच्या कंठस्नान सुद्धा घालायला तयार राहिलं पाहिजे.
काय महाराष्ट्रातील खेळाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने एक नवीन ऊर्जा आणि नवीन खेळाडू तयार झाले पाहिजे. त्या अनुषंगाने प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे आम्ही ह्यावेळेलाही राज्यस्तरीय कुस्तीचे आयोजन केले आहे आणि यात तुम्ही बघताय की पुरुष महिला गट सगळ्या प्रकारच्या गटांना आम्ही याच्यात दंगलीमध्ये उतरवलं आहे, जेणेकरून काय जनतेला एक चांगला मेसेज जातो आणि नवीन कुस्ती पेलवान कुस्तीपटू तयार होण्यामध्ये यामध्ये एक आमचं योगदान छोटं मोठं होईल, ह्याच अनुषंगाने आमचा प्रयास असतो.
बघा, दोन ठाकरे बंधूंविषयी माहीत नाही, पण सध्या ही दंगल घडवण्यामध्ये मनीष धुरी आणि कुशल धुरी आहे, तर ते ठाकरे बंधूंविषयी तुम्ही त्यांच्याशीच विचारा आणि राजसाहेब त्यावर सविस्तर तुम्हाला उत्तर देतील. धन्यवाद.